सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. गरुड पुराण हे हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचे महापुराण आहे. यात भगवान विष्णू आणि गरुड यांच्यातील संवादातून जीवन, मृत्यू आणि मृत्यूनंतरच्या स्थितीबद्दल ज्ञान दिले जाते. याच पुराणात व्यक्तीच्या जन्म मृत्यू दरम्यान केलेल्या कर्माबद्दल आणि त्या कर्माचा त्यांच्या जीवनावर कसा परिणाम होतो याबद्दलही मार्गदर्शन केलेले आहे. या मार्गदर्शनाचा उपयोग करून माणूस आपलं जीवन यशस्वी आणि सुखमय बनवू शकतो. तर गरुड पुराणानुसार पैसा हे एक केवळ साधन आहे हे लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. पैशाचा योग्य वापर जर आपण केला नाही तर तो आपल्यासाठी विनाशकारी ठरू शकतो. गरुड पुराणात सांगितलेल्या मार्गदर्शनाचा उपयोग करून आपण पैशाचा योग्य वापर करू शकतो आणि आपले जीवन सुखमय आणि समृद्ध बनवू शकतो.
संपत्ती गरजू लोकांच्या मदतीसाठी जिथे वापरली जात नाही तिथे लवकर नष्ट होते.
तर ते गरुड पुराणात असं काय सांगितलेलं आहे ते पाहूया.
पैशाचा उपयोग केवळ स्वतःसाठीच नाही.
कुटुंबाचा विचार करा. गरुड पुराणानुसार कितीही संपत्ती असली तर ती आपल्या कुटुंबाला सुख जर देऊ शकत नसेल तर ती संपत्ती व्यर्थ आहे. 2 नंबर, महिलांचा आदर करा. हिंदू धर्मात स्त्रीला लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. गरुड पुराणानुसार घरातील स्त्रीचा आदर करा आणि सन्मान केला पाहिजे. स्त्रीचा अपमान म्हणजे लक्ष्मीचा अपमान आणि ज्या घरात स्त्रीचा अपमान होतो तिथे लक्ष्मी कधीच वास करत नाही. गरजूंना मदत करा. गरुड पुराणात असे म्हटले आहे की जी संपत्ती आणि गरजू लोकांच्या मदतीसाठी वापरली जात नाही ती लवकर नष्ट होते. पैशाचा उपयोग केवळ स्वतःसाठीच नाही तर इतरांना मदत करण्यासाठीही करावा. लोभापासून दूर राहा. जे लोक इतरांची संपत्ती हिसकावून घेण्याचा विचार करतात त्यांच्यावर माता लक्ष्मी सदैव नाराज असते. अशा लोकांना कधीही खरा आनंद मिळत नाही. तर या पुराणात पैशाचा योग्य आणि चुकीचा वापर तसेच पैसा कसा कमवावा आणि कसा खर्च करावा याबद्दलही या पुराणात खूप मार्गदर्शन केलेले आहे. गरुड पुराणानुसार पैशाचा योग्य वापर जर आपण केला नाही तर ती कितीही संपत्ती असूनही ती टिकून राहत नाही आणि माणूस गरीब होऊ शकतो. चला तर मग व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.